राहणार कळंब. ते सध्या आता राहतात अ, ठाण्याला. पण त्यांची शेती एक इथं पंचवीस एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये काही सीताफळाची झाडे आहेत, काही आंब्याची आहे. बऱ्याच दिवसापासून ते शेती करतात. पण त्यांना असा विचार सुचला की बाबा केशर आंब्याची झाडे आपण लावावीत. कोणीतरी मार्ग, ते डोंबे साहेबांनी त्यांना मार्गदर्शन केले. न- नर्सरी कृष्णा नर्सरी म्हणून ते आहेत ते डोंबे साहेब, त्यांनी मार्गदर्शन केलं.
कृष्णा.
त्यांच्या म्हणण्यावर त्यांनी एक दोन हजार आंब्याची झाडे आणलेत आणि पाच पाच वर्षे, चार चार वर्षाची झाडे त्यांनी त्यांच्या शेतात लावलेली आहेत आणि चांगल्या पद्धतीने लावलेली आहेत. त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद माना मानावं लागेल डोंबे साहेबांचं. त्यांची टीम आहे, त्या टीमचा बी धन्यवाद. त्यांनी आठ दिवस राहून इथं नवीन टेक्निकल पद्धतीनं हे जे काम केलं हे फार देख बघण्यासारखं आहे. ज्याला आवड आहे आंबेला आंबे लावण्याची त्यांनी अवश्य येऊन लांडगे साहेबाची भेट घेऊन बघून घ्यावी.